नमस्कार. आज आपण बोलणार आहोत ख्रिश्चन धर्मातील एका अत्यंत महत्त्वाच्या संस्काराबद्दल, जो म्हणजे बाप्तिस्मा. हा खरं तर विश्वासाचा पायाच मानला जातो. जगभरातल्या लाखो लोकांसाठी त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाची हीच तर सुरुवात असते. तर चला, आज जरा खोलवर जाऊन बघूया की ह्या विधीमागे नेमकं काय अर्थ दडलेला आहे. पण एक प्रश्न पडतो नाही का? म्हणजे फक्त पाण्याने केला जाणारा एक साधा विधी, तो इतका महत्वाचा कसा काय असू शकतो? या वरवर अगदी साध्या दिसणाऱ्या क्रियेमागे नक्की असं काय दडलंय? चला तर मग याच प्रश्नाचं उत्तर आज आपण मिळून शोधूया. ठीक आहे, तर बाप्तिस्म्यात वापरल्या जाणाऱ्या चिन्हांबद्दल आपण बोलणारच आहोत, पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाचा आणि मूळ प्रश्न, बाप्तिस्मा म्हणजे नक्की काय? चला, अगदी बेसिकपासून सुरुवात करूया. अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर बाप्तिस्मा म्हणजे ख्रिश्चन धर्मात एखाद्या व्यक्तीचं स्वागत करणारा एक पवित्र संस्कार. यात पाण्याने पापांची क्षमा होते आणि ती व्यक्ती देवाच्या कुटुंबाचा एक अविभाज्य भाग बनते. असं समजा की इथूनच एका नव्या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात होते. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, हा फक्त एक वरवरचा विधी नाहीये. याला एक आध्यात्मिक पुनर्जन्म मानलं जातं. म्हणजे काय, तर जुन्या चुका, जुनं आयुष्य मागे सोडून एका नव्या शुद्ध जीवनाची सुरुवात करणं. अगदी तसंच जसं येशूने मृत्यूवर विजय मिळवून पुनरुत्थान केलं होतं. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे स्वतः येशूने सुद्धा बाप्तिस्मा घेतला होता आणि त्यामुळेच या विधीला एक विशेष महत्त्व आहे. आता बाप्तिस्म्याचा खरा अर्थ समजून घ्यायचा असेल तर त्यात वापरल्या जाणाऱ्या चिन्हांना समजून घ्यावं लागेल, कारण प्रत्येक चिन्हामागे एक खूप खोल अर्थ लपलेला आहे. चला तर मग एक एक करून ही चिन्हे आणि त्यांचे अर्थ पाहूया. सगळ्यात पहिलं आणि अर्थातच सगळ्यात महत्त्वाचं चिन्ह, पाणी. जरा विचार करा, पाणी जसं आपलं शरीर स्वच्छ करतं, बरोबर? अगदी त्याचप्रमाणे असं मानलं जातं की बाप्तिस्मातलं हे पवित्र पाणी आत्म्याला पापांपासून शुद्ध करतं. हे शुद्धीकरणाचं आणि एका नव्या आयुष्याच्या सुरुवातीचं प्रतीक आहे. बाप्तिस्मा झाला की त्या व्यक्तीला पांढरे शुभ्र कपडे दिले जातात. आता पांढरा रंग म्हणजे काय? शुद्धता, पावित्र्य. हे वस्त्र जणू काही एक घोषणाच करतं की ही व्यक्ती आता पापांपासून मुक्त झाली आहे आणि तिने एक नवं, निर्मळ आयुष्य सुरू केले आहे. यानंतर येतं एक महत्त्वाचं चिन्ह, मेणबत्ती. पण थांबा, ही काही साधीसुधी मेणबत्ती नाहीये. ती ईस्टरच्या मुख्य मेणबत्तीपासून पेटवली जाते. ही जी जळती ज्योत आहे ना, ती स्वतः येशूचं प्रतीक आहे, जगाचा प्रकाश. आणि जेव्हा ही ज्योत त्या व्यक्तीच्या हातात दिली जाते, तेव्हा तिच्यावर एक जबाबदारी येते. ती म्हणजे आपल्या जगण्यातून हाच प्रकाश आता इतरांपर्यंत पोचवायचा.
आता ह्या विधीत तेलाचाही वापर होतो, तोही दोन वेगवेगळ्या प्रकारे. पहिलं तेल असतं संरक्षणासाठी, म्हणजे दुष्टशक्तींपासून दूर राहण्यासाठी. आणि दुसरं असतं क्रिझम नावाचं पवित्र तेल, जे पवित्र आत्म्याच्या आगमनाचं प्रतीक मानलं जातं. थोडक्यात हे तेल म्हणजे देवाची कृपा आणि सामर्थ्य. आणि या चिन्हांमधलं शेवटचं पण तितकंच महत्त्वाचं चिन्ह आहे पवित्र क्रुसाची खूण. बाप्तिस्मा देणारे त्या व्यक्तीच्या कपाळावर क्रॉसचं चिन्ह काढतात. हे चिन्ह फक्त येशूच्या त्यागाची आठवण नाही करून देत, तर त्या व्यक्तीला देवाच्या संरक्षणात ठेवण्यासाठी केलेली एक प्रार्थनासुद्धा आहे. तर पाणी, पांढरे वस्त्र, मेणबत्ती, तेल, आपण ही सगळी वेगवेगळी चिन्हे पाहिली. पण जेव्हा ही सगळी चिन्हे एकत्र येतात तेव्हा नेमकं काय घडतं? या सगळ्याचा मिळून खरा अर्थ काय आहे? बाप्तिस्म्यामुळे होणारं आध्यात्मिक परिवर्तन काय आहे, ते आता आपण समजून घेऊया. खरं सांगायचं तर हा संस्कार एखाद्याच्या आध्यात्मिक आयुष्यात एक मोठी क्रांतीच घडवून आणतो. यानंतर ती व्यक्ती फक्त एक सामान्य व्यक्ती राहत नाही, तर ती देवाची संतान बनते. तिला पवित्र आत्म्याचा आशीर्वाद मिळतो, तिच्या पापांची क्षमा होते, ती येशूची अनुयायी बनते आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती चर्च नावाच्या एका मोठ्या जागतिक कुटुंबाचा हिस्सा बनते. विशेष करून कॅथलिक परंपरेत बाप्तिस्म्याला एक खास नाव आहे, प्रवेशद्वार संस्कार. म्हणजे काय, तर हे एका गेटवेसारखं आहे. पुढचे कोणतेही संस्कार स्वीकारायचे असतील तर आधी बाप्तिस्मा होणं कंपल्सरी आहे. बरं, आतापर्यंत आपण बाप्तिस्म्याचा अर्थ तर समजून घेतला, पण साहजिकच याबद्दल लोकांच्या मनात अनेक प्रश्न असतात, काही शंका असतात. चला, अशाच काही कॉमन प्रश्नांची उत्तरं फटाफट बघूया. सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न, लहान मुलांचा, अगदी तान्ह्या बाळांचा बाप्तिस्मा करावा का? यावर ना दोन वेगवेगळी मतं आहेत. कॅथोलिक दृष्टिकोन म्हणतो हो, करावा. का? तर जेणेकरून बाळाला देवाची कृपा आणि संरक्षण लवकर मिळेल. इथे पालक त्या बाळाच्या वतीने विश्वासाची शपथ घेतात. याउलट अनेक प्रॉटेस्टंट पंथांचं म्हणणं आहे की नाही. त्यांच्या मते व्यक्तीने मोठं झाल्यावर, समज आल्यावर स्वतःच्या इच्छेने विश्वास स्वीकारून बाप्तिस्मा घ्यावा. ओके, पुढचा प्रश्न, पाणी कसं वापरायचं? फक्त शिंपडायचं की पूर्ण पाण्यात बुडवायचं? याचं उत्तर सोपं आहे. दोन्ही पद्धती योग्य आहेत. पाणी शिंपडलं काय किंवा पूर्ण बुडवलं काय, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावाने पाण्याचा वापर होणं. तोच या विधीचा गाभा आहे. आणि एक शेवटचा पण महत्त्वाचा प्रश्न, बाप्तिस्मा परत करता येतो का? म्हणजे पुन्हा एकदा?
याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे, नाही. बाप्तिस्मा आयुष्यात फक्त एकदाच होतो. हा एक कायमस्वरूपी संस्कार आहे. पण तो इतका परमनंट का मानला जातो? याचं कारण एका खूप खोल आध्यात्मिक संकल्पनेमध्ये दडलंय आणि तेच आपण आता बघणार आहोत. बाप्तिस्मा एकदाच का होतो या प्रश्नाचं उत्तर एका खास संकल्पनेत आहे. तिला म्हणतात अमिट आध्यात्मिक चिन्ह. चला समजून घेऊया हे नेमकं काय आहे. ही संकल्पना खूपच सुंदर आहे. असं मानलं जातं की बाप्तिस्म्याच्या वेळी देव त्या व्यक्तीच्या आत्म्यावर एक कायमची खूण करतो, एक मोहर लावतो, जी कधीच पुसली जात नाही. ही एक प्रकारची मालकीची मोहर आहे, जी हे सांगते की ही व्यक्ती आता कायमची देवाची आहे. आणि कॅथॉलिक शिकवणीनुसार अशी अमिट खूण सोडणारे एकूण तीनच संस्कार आहेत. पहिला म्हणजे बाप्तिस्मा, दुसरा आहे दृढीकरण, ज्यामुळे पवित्र आत्म्याची पूर्ण शक्ती मिळते, आणि तिसरा आहे पवित्र दीक्षा, म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती धर्मगुरू बनते. आणि हे सगळं आपल्याला एका अंतिम आणि खूप खोल विचारावर आणून सोडतं. विचार करा, एक अदृश्य पण कायमस्वरूपी खूण जी कधीही मिटत नाही. अशी खूण एखाद्या व्यक्तीची ओळख, तिचं आयुष्य आणि तिचं अंतिम ध्येय कसं ठरवू शकते? हा एक असा प्रश्न आहे जो या संस्काराच्या खऱ्या खोलीचा आपल्याला विचार करायला लावतो.